ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. काँग्रेस पार्टीतर्फे हिंगोलीत रास्ता रोको तर कळमनुरीत जेल भरो आंदोलन. खरीप हंगामाने नुकसान झाल्याने पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मंजूर करण्यात आली होती, परंतु कृषी विभागाच्या नाकर्तेपणामुळे जिल्ह्याचा पीक विमा परत गेला असल्याने शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. कृषी विभागाच्या विरुद्ध शेतकऱ्यांचा रोष व्यक्त करीत हिंगोलीत युवक काँग्रेसच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले, तर मनसेच्या वतीने कळमनुरीत जेल भरो आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांनी खरीप हंगामाकरिता पीक विमा भरला होता. दरम्यान जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, परंतु पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम देण्याचे निश्चित झाले, परंतु जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवराज घोरपडे यांच्या हटवादी भूमिकेमुळे दीडशे कोटी रुपये अग्रिम रक्कम मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे अग्रिम व पीक विम्याचे जवळपास पाचशे कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे नुकसान करणाऱ्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवराज घोरपडे यांना तात्काळ निलंबित करावे आणि शेतकऱ्यांचा पीक विमा तात्काळ द्यावा या मागणीसाठी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन फेब्रुवारीला रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात हिंगोली जिल्हा युवक काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष बालाजी कर्डिले यांच्यासह जिल्हा सरचिटणीस देवीदास ससाने, राहुल भिसे, अनिल सारंग, सरचिटणीस विठ्ठल जाधव, विधानसभा अध्यक्ष साईनाथ जाधव, अयाज नाईक, यश कोकरे, खलील सय्यद, पुष्पक देशमुख, भोलासिंग दरोगा, मारुती शिंदे, गोपाल इंगळे आदी हिंगोली युवक काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
शेतकऱ्यांचे पैसे खाणारे आमदार खासदाराचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांचे पैसे खाणारे आमदार खासदाराचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांचा विमा हा इथल्या काही लोक दोन लोकप्रतिनिधीचे नावे लोक नाव घेत आहेत. त्या लोकप्रतिनिधीच्या सेटलमेंट आणि आर्थिक व्यवहारामुळं इथं शेतकऱ्याला पीक विम्यापासून वंचित राहावं लागलंय. याच्या निषेधार्थ आणि शे-, शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे याच्या समर्थनात आम्ही इथं रस्ता रोको केला आहे.
किती नुकसान झालेलं आहे, काय सांगाल आपण?
जिल्ह्यामध्ये जवळपास अ, मागच्या अहवालानुसार पाच कोटी के- पंचवीस टक्क्याच्या हिशोबानं पाच कोटी कितीतरी अ, हा पाचशे कोटी रुपये अ, प- पहिली अग्रिम अ, मदत मिळाली होती.
हं.
पण अ, इथल्या क- कृषी अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या सेटलमेंट आणि आर्थिक व्यवहारामुळे यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसून स्वतःची घरं भरली आणि स्वतःची पोटं भरली. याच्या निषेधार्थ इथं युवक काँग्रेस मैदानात उतरली आहे.
युवक काँग्रेस, युवक काँग्रेस.
आता पालकमंत्री आले होते, त्यांनी सांगितले की आम्ही प्रयत्न करू. तुमचा पालकमंत्री भरोसा आहे का?
पालकमंत्री न झालं, सरकार झालं, आज तुम्ही देशामध्ये पाहिलं असेल, याच्यामध्ये संविधानिक कोणीच नाही, तर यांच्यावर काय भरोसा करायचा? यांनी संविधानच विकून काढलं तर न- यांच्यावर भरोसा करायचा प्रश्न पडत नाही.
आता आपण आंदोलन चालू आहे सध्या, याच्या पुढचं आंदोलन काय राहील आपलं?
आत- आम्ही चार दिवसाच्या आतमध्ये जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली तर यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसवर ठिय्या धडक मोर्चा काढून त्यांच्या दालनामध्ये जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वतः दालनात कुणाला प्रवेश न देता जसा रस्ता रोको केला त्याप्रमाणे कलेक्टर ऑफिस बंद करण्याचं काम करणार.
चालेल, thank you.